नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गवार पिकाबद्दल माहिती बघणार आहोत. गवार हे पीक खरीप हंगामात घेणार घेतले जाणारे सर्वात जास्त पीक आहे. जास्त करून बियांची लागवड पेरणी ही जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत करतात. गवार पिकास उष्ण व दमट हवामान असल्यास वाढ चांगल्या प्रकारे होते. उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन गवार पिकास चांगली समजली जाते. जास्त पाणी झाल्यास गवारीत मर किंवा सड रोग हा जास्त होणारा आजार आहे. बियाण्याची लागवड करताना, पेरणी करताना बियाण्यास रायझोबियम किंवा थायरम या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यास अतिउत्तम राहते. लागवड ही जास्त अतिदाट करू नये. पहिली खुरपणी झाल्यानंतर आपण पंधरा पंधरा या रासायनिक खताची मात्रा दिल्यास पीक जोमदार व उत्तम प्रकारे येते. गवारीचे झाड हे उंच व सरळ वाढत असल्यामुळे व जास्त फुटवा जेवढ्या प्रमाणात जास्त राहील त्या प्रमाणात तेथे फुलांचे घोस व गवारीचे शेंगा जास्त प्रमाणात निघतात.
गवार पिकात पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यास मुळसड हा रोग होऊ शकतो. मुळसड हा रोग झाल्यामुळे झाडे उन्मळून पडतात व मरतात, त्यामुळे उत्पन्नावर परिणाम होतो. त्या त्याच्या उपायासाठी आपण.
पाट पाण्यातून बाविस्टीन, क्लोरो कॉपर ऑक्झिक्लोराईड हे बुरशीनाशक सोडू शकतो. गवारीचे उत्पन्न हे आपल्या नियोजनानुसार हेक्टरी शंभर ते दोनशे क्विंटलपर्यंत जाऊ शकते.